ये खाए रे, tick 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 tick, plastic टिक ना पाए रे। Tick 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 tick, कसम ये खाए रे। Tick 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 tick, plastic टिक ना पाए रे।
मी अशी शपथ घेतो की मी प्लास्टिकचा वापर कमीत कमी करीन. कमी जाडीच्या पिशव्या, प्लास्टिकच्या बाटल्या यांचा वापर टाळेन आणि पर्यावरणाला मदत करेन.
प्लास्टिकशिवाय जगता येते, शहाण्यांसारखे वागता येते. प्लास्टिकची पिशवी सोडा, कापडाची पिशवी आणा. प्लास्टिक प्लास्टिक हटवा, पृथ्वी वाचवा. आपण बदल करू शकतो, प्लास्टिक शिवाय राहू शकतो. प्लास्टिक नको घरात आणि नको मनात.
प्लास्टिक वापर वापरणार नाही असा संकल्प करा. प्रदूषण प्रदूषण रोखण्यासाठी पर्यावरणाला मदत करा.
प्लास्टिकवर अवलंबून राहू नका, जगाला महान बनवू नका.
टिक टिक प्लास्टिक टिक ना पाए रे। Tick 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 tick, कसम ये खाए रे। Tick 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 tick, plastic टिक ना पाए रे। अगर सुन लो संभले न हम तो बम ये फट जाएगा, कि बहती सी है नदियां का ये पानी रुक जाएगा।
अगर सुन लो जो संभले न हम तो बम ये फट जाएगा, कि बहती सी है नदिया का ये पानी रुक जाएगा।
कि कर दो रहम धरती का ये दम भी घुट जाएगा, कि कुदरत की नस नस में जहर ये बस जाएगा। प्लास्टिक के हम सब मोहताज हैं, कैसा ये समाज है।
कल ना हो हाथों में आज है,
मौका ये अब ना गवाए रे। Tick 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 tick,
कसम ये खाए रे.
प्लास्टिक टिक ना पाए रे.
टिक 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 टिक, कसम ये खाए रे. टिक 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 टिक, प्लास्टिक टिक ना पाए रे.
टिक टिक टिक, प्लास्टिक टिक ना पाए रे. Tick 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 tick, कसम ये खाए रे. Tick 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 tick, plastic टिक ना पाए रे.